राज्यात स्मार्ट वीज मीटरला तीव्र विरोध होत आहे. असे असतानाही राज्य सरकारकडून ते सर्वसामान्यांसह शेतकऱ्यांच्या माथी मारले जात आहे. यावरून राज्याच्या कानाकोपऱ्यात स्मार्ट मीटरच्या विरोधात शेतकरी संघटना रस्त्यावर उतरत आहे. विरोधक देखील यावरून सरकारवर निशाणा साधत आहेत. या दरम्यान नागपूरमध्ये जय विदर्भ पार्टीने ऊर्जामंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला काळे फासत निषेध व्यक्त केला. तसेच स्मार्ट मीटर रद्द करण्याची मागणी करत जोरदार नारेबाजी केली. याचवेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या गाडीवर बूट फेकण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. राज्यात सध्या अनेक प्रश्नांवरून शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. यात दुधाच्या प्रश्नासह शक्तीपीठ महामार्ग आणि स्मार्ट प्रीपेड मीटरचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या तिन्ही प्रश्नावरून सरकारला तीव्र विरोध केला जात आहे. या दरम्यान नागपूरमध्ये जय विदर्भ पार्टीच्या वतीने स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध करण्यात आला. येथील जुना काटोल नाका चौकात महावितरणच्या विद्युत भवन कार्यालयासमोर मंगळवारी जोरदार आंदोलन केले. यावेळी जय विदर्भ पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी फडणवीस यांच्या बॅनरवर शाई फेकत काळे फासले. त्यावरून वातावरण तंग झाले होते. दरम्यान आंदोलन स्थळावरून जाणाऱ्या प्रदेश बावनकुळे यांच्या गाडीवर एका आंदोलकाने गाडीवर बूट भिरकावला. तसेच धावत्या गाडीच्या दिशेने धाव घेत बावनकुळे आंदोलनस्थळी येण्यास भाग पाडले. यामुळे पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. तर फडणवीस यांच्या बॅनरला काळे फासण्यासह बावनकुळे गाडीवर बूट भिरकावण्याप्रकरणी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतले, पोलीस ठाण्यात नेले आहे.